इयत्ता दहावी, विषय मराठी, पाठ क्रमांक तीन, आजी कुटुंबाचं आगळ. पाठाचे लेखक आहेत महेंद्र कदम. जन्म एकोणीसशे बहात्तर. लेखक परिचय. मराठीचे अभ्यासक आणि लेखक. त्यांची मराठीचे वर्णनात्मक भाषाविज्ञान, कवितेची शैली ही भाषाविषयक पुस्तके, कादंबरी सार आणि विस्तार, कवितेचे वर्तमान ही समीक्षेची पुस्तके, धूळ पावलं ही कादंबरी, मेघवृष्टी अभ्यासाच्या विविध दिशा हे संपादन, तो भीतो त्याची गोष्ट हा कथासंग्रह इत्यादी पुस्तके प्रसिद्ध आहेत. कवितेची शैली या पुस्तकास दोन हजार सात साली महाराष्ट्र शासनाचा दादोबा पुरस्कार मिळालेला आहे. आजी कुटुंबाचं आगळ या पाठाचा थोडक्यात परिचय. ग्रामीण संस्कृतीतील एकत्र कुटुंब पद्धतीचे अनुपम दर्शन या पाठातून घडते. मानवी नातेसंबंध, त्यातील सुरक्षितता, त्यांचे परस्परावलंबन आणि या सगळ्याचा आधार असणारी कुटुंब प्रमुख आजी. आजी म्हणजे जणू कुटुंबाचे आगळ. ग्रामीण घरांची रचना, ग्रामीण जीवनशैली यांवर पाठात प्रकाश टाकला आहे. कौटुंबिक नातेसंबंध जपण्याचा संस्कार करणारा हा पाठ आहे. त्या काळातील मुलांचे खेळ, त्यांना मिळणारा रानमेवा अशा अलीकडच्या काळात दुर्मिळ झालेल्या गोष्टींचे वर्णन पाठात वाचायला मिळते. ग्रामसंस्कृती हा भारतीय संस्कृतीचा पाया असल्यामुळे ग्रामसंस्कृतीचे महत्त्व जाणण्याचा संदेश प्रस्तुत पाठातून मिळतो. प्रस्तुत पाठ लेखक महेंद्र कदम यांच्या आगळ या कादंबरीतून घेतला आहे. माझी आजी जवळपास साडेपाच फूट उंचीची, रंगाने गोरी असूनही उन्हापावसाने रापलेल्या त्वचेची, नवऱ्यामागं सगळा संसार गळ्यात पडूनही तिसऱ्या आमच्या पिढीवर हुकूमत गाजवणाऱ्या आजीच्या हातात सत्तरी ओलांडली तरी काठी आली नव्हती.
दात सगळे शाबूत तर होतेच, पण मोत्यासारखे चमकत राहायचे. डोकीत एकही केस काळा नव्हता. विशाल कान, धारदार नाक, चेहऱ्यावर सुक सुरकुत्या पडूनही तरुणपणाच्या सौंदर्याची जाणीव करून देणारी चेहऱ्याची ठेवण, ताटकणा, पायात जुन्या वळणाच्या नालाच्या वाहना, अंगात चोळी आणि हिरवं व लाल अशी दोन रंगाची नऊवारी इरकल लुगडी, कपाळावरचं गोंदण दिसू नये म्हणून त्यावर लावलेला बुक्का. आजीच्या छत्रछायेखाली आमचे सर्व कुटुंब गुण्यागोविंदाने नांदत होते. या पहिल्या परिच्छेदामध्ये लेखकांनी आपल्या आजीचे वर्णन केले आहे. सत्तरी ओलांडलेली आजी, तिचं दिसणं, त्याचबरोबर तिचा पेहराव आणि संपूर्ण कुटुंबावर तिची हुकूमत कशी चालायची याचे वर्णन केले आहे. आमच्या घरी एक गावरान गाय होती. गावरान गाय म्हणजे गावठी गाय. तिला मी कपिली म्हणायचो. एकाआड एक वेताला तरी खोंड ती नक्कीच द्यायची. वेत म्हणजेच वासराला जन्म देणे आणि खोंड म्हणजेच वासरू, परंतु ते नर जातीचे म्हणजेच बैल या स्वरूपात. त्यामुळे दावणीला कायम कपिलीचीच बैल असायची. कपिली दूधही भरपूर द्यायची. आमचे वडील किंवा काका धार काढायला निघाले की ग्लास घेऊन आमचा मोर्चा गोठ्यात. गायीनं पान्हा सोडला की वासरू आखडायचं न चरवीतल्या दुधाच्या धारांचं संगीत ऐकत चरवी भरण्याची वाट बघायची. चरवी भरली की पुन्हा वासरू सोडायचं आणि ग्लास घेऊन लाईनीत उभं राहायचं. चरवी म्हणजे हा जुना भांड्याचा प्रकार आहे. तिथंच मग ते धारोष्ण दूध आमच्या ग्लासात यायचं आणि ते उबदार दूध मिशा येईपर्यंत पीत राहायचं. धारोष्ण दूध म्हणजेच गाईची धार काढल्या काढल्या जे दूध मिळतं ते धारोष्ण दूध आणि ते उबदारही असतं आणि म्हणूनच त्याला धारोष्ण दूध म्हटलं जातं. तिथंच संपून घरात यायचं. राहिलेली अर्धी चरवी घरात आली की म्हातारी ढाळजतनं सोप्यात अवतरायची. ढाळज म्हणजे मोठा वाडा वगैरे सारख्या घराच्या मुख्य दरवाजाजवळची आतल्या बाजूची जागा, त्याला आपण पडवी असंही म्हणू शकतो. तिथंच बसून राहायची. हातातील माळेचा एक एक मणी ओढत काहीतरी पुटपुटत राहायची. कारण एकच, माझ्या आईने व धाकट्या चुलतीने चहा करून पिऊ नये म्हणून सक्त पहारा द्यायची. चार घरच्या चार सुना नांदायला आल्या, त्यांचा कुणाचा भरोसा द्यायचा? कोण कोणाच्या लेकराला किती देईल खात्री नाही. म्हणून आम्हाला गोठ्यातच दूध मिळण्यावर आजीचा कटाक्ष असायचा.
आजी तिथं बसण्याचं आणखीन एक कारण होतं. आमची आई थोरली होती. आपण बसून जावांना कामं लावायची. खरं तर आजीनं सगळ्यांना कामाच्या वाटण्या करून दिलेल्या. कुणी किती दिवस भाकरी करायच्या, कुणी धुणी धुवायचं, कालवण कुणी करायचं, भांडी कुणी घासायची, हे सगळं ठरलेलं असायचं. आणि आठवड्यानं प्रत्येकीनं काम रोटेशनप्रमाणे बदलत जायचं. प्रत्येकीला प्रत्येक काम आलंच पाहिजे यावर आजीचा भारी कटाक्ष. येत नसेल तिला तर शिकवायची, पण कामातनं कोणाची सुटका नसायची. भाकरी करपल्या की करणारीला लाखोली, सरपण नीट नसलं की गड्यांची फजिती. स्वयंपाक झाला की आधी आमची बाळगोपाळांची पंगत बसायची. आजी पुढं सरकायची ना आमची आई जेवायला वाढायची किंवा कुणी काकीही. पण वाढतानाही आजीचा जागता पहारा. धपाटे घालून घालून खाऊ घालायचं. कुणाला खरकटं ठेवू द्यायचं नाही. आमच्या जेवणानंतर रानातल्या भाकरी बांधल्या जायच्या आणि नंतर सगळ्या बायका मिळून जेवायच्या. दहाच्या दरम्यान पोरांना शाळेत पिटाळून दुपारच्या कामाचं नियोजन करून मग आजीची स्वारी ढाळजेत येणार. बसता बसता झोपी जाणार. पण झोप भारी सावध. कुठंही खट् झालं की आजी तट्ट जागी. कानोसा घेऊन पुन्हा डोळं झाकणार. झोप होता होता गल्लीतल्या बायका जमल्या की वाकळ शिवायचं असो, शेंगा फोडायचं असो किंवा धान्य निवडायचं असो, सगळ्या मिळून एकमेकींची कामं करायच्या. गल्लीतल्या बायका येताना कामं घेऊन यायच्या, गप्पा व्हायच्या, सासूरवास, जाच अशा सगळ्यांच्या चर्चा. आमची ढाळज म्हणजे गावचं वर्तमानपत्र होतं आणि आजी त्याची संपादक होती. तर सगळ्या बातम्या तिथं यायच्या, त्यांची शहानिशा व्हायची नि मग त्या गावभर जायच्या. कडुसं पडायच्या आधी म्हणजेच अंधार पडायच्या आधी ही मैफिल मोडायची. माणसांची वेळ झाली म्हणजेच पुरुष मंडळी घरी यायची वेळ झाली की म्हाताऱ्याची ढाळच सुटायची. माणसं ढाळजत बसायची. रात्री आठच्या दरम्यान ढाळजचा दरवाजा लागला आणि एकदा आतनं आगळ टाकली की वाडा शांत व्हायचा. आगळ या शब्दाचा अर्थ आहे अडसर, पण इथे अर्थ आहे भक्कम आधार. आगळ ही दरवाजाला लावली जाते आणि दरवाजाला एक अडसर, उघडण्याच्या दृष्टीनं अडसर निर्माण केला जातो. या अर्थाने इथे आपण आगळ म्हणजेच भक्कम आधार किंवा एक संरक्षक कवच असंही म्हणू शकतो. आणि याच अर्थाने आजी कुटुंबाचं आगळ असं लेखकांनी म्हटलेलं आहे. ही आगळ दरवाजाला लावणं किंवा ती काढणं म्हणजे आमच्यासाठी दिव्य असायचं.
मुळात ही सहा फुटाची लांब आणि पाऊण फूट रुंद अशी सागवानी आगळ एका भिंतीतल्या देवळीत आरपार जायची. ती आरपार घालवून दरवाजा उघडणं किंवा तिच्या तोंडाला असणाऱ्या पितळी वाघाच्या जबड्यातील कडीला हात घालून ती बाहेर ओढणं व समोरच्या भिंतीतल्या देवळीत ढकलणं फार अवघड गणित होतं. ही आगळ म्हणजे दरवाज्याचं, पर्यायानं वाड्याचं भरभक्कम संरक्षक कवच होतं. दुपारीही एकदा आगळ टाकली की उन्हाचं, सुट्टीचं आम्हाला बाहेर जायला पडायला संधी नसायची. तसाच रात्री त्या आगळीचा आधारही तितकाच वाटायचा. भर उन्हात मग आजीला जास्त त्रास होऊ न देता तिथंच ढाळजत, पडवीत, सोप्यात कुठंही आम्ही बैठे खेळ खेळायचो. चिंचोके, गजगं, खापराच्या भिंगऱ्या, जिबल्या, चुळमुळू मुंगळा, भोवरा, गोट्या असले खेळ असायचे. तर कधी घरातल्या सरपणातली लाकडं काढून विटीदांडू, भोवरा बनवत बसवाय बसायचं. भिंगऱ्या बनवताना त्यांना गोल आकार देण्यासाठी दगडावर घासत बसायचं. मधनंच हुक्की आली, हुक्की आली म्हणजेच लहर आली की पाटी काळी कुळकुळीत व्हावी म्हणून खापरानं घासायची. तरवाडाच्या वाळल्या शेंगांना छिद्र पाडून बाभळी काट्यात ओवायच्या. काट्याला आतून एक आणि बाहेरून एक शेळीच्या लेंड्या लावायच्या आणि भिंगऱ्या बनवायच्या. ज्वारीच्या ताटांच्या बैलगाड्या बनवायच्या. तालमीतली लाल माती आणून बैलं बनवायची. कधी गोल गोटे आणून ते घडवत बसायचे आणि त्यांच्या छान लहान गोट्या बनवायच्या. मग सगळ्यांचा डोळा चुकवून हळूच सटकी मारायची आणि गोट्या खेळायला जायचं. सटकी मारायची म्हणजेच तिथून निसटून जायचं. तिथंच कुरीचा डाव रंगायचा. ज्यांना खेळायची संधी मिळायची नाही ती पोरं माकडासारखं वडाच्या पारंब्यांना लोंबकळत राहायची, झोका खेळायची. उतरताना पारंब्यांच्या शेंड्यांना फुटलेली पालवी शेवशेव म्हणून खायची. देवळात जायची. घंटी वाजवून म्हाताऱ्यांची झोपमोड करायची. एखाद्या भर दुपारी मग तिथनंच मोर्चा विहिरीकडं वळायचा. मनसोक्त पोहायचं. शिवणापाणी खेळायचं. मुटका मारून पाणी उडवण्याची शर्यत लावायची. कंटाळा आला की ओल्या अंगाने तिथंच मातीवर लोळत पडायचं. चटके बसायला लागले की पुन्हा पाण्यात उड्या. थकून घरी यायचं आणि भाकरीवर उड्या टाकायच्या.
असल्या सगळ्या निसर्गदत्त वातावरणात बालपण आकारत होतं. गाभोळ्या चिंचा, मिठाचे खडे आणि कच्च्या कैऱ्या, बांधावरची बोरं, चिंचांचा तौर, उंबरं, ढाळं, काटाड्यावर भाजलेली कणसं, गहू ज्वारीचा हुरडा, कच्ची वांगी, गवार, छोटी तंबाटी, शेळ्या, कलिंगडं, शेंदाडं, करडीच्या पात्रांची भाजी, ज्वारीची हिरवीगार ताटं, कवटं, तुरीच्या मटकीच्या शेंगा, त्यांची उकड, हुलग्याचं मांडगं असा सगळा रानमेवा पोटात जात होता. आम्ही वाढत होतो, भांडत होतो, पुन्हा एकत्र खेळत होतो, ढाळजत आजीच्या धाकात अभ्यास करत होतो. आजीच्या मायेच्या सावलीखाली आम्ही मोठे होत होतो. थोडक्यात, या कथानकातली आजी खंबीर आहे, खमकी आहे. तिच्या देहाची ठेवण, तिचे दिसणे, तिचा पेहराव इत्यादी बाबींमध्ये तिचा खमकेपणा दिसून येतो. पाठातील आजीला चार सुना होत्या. आजीचा दरारा असल्यामुळे मुलांना खायला प्यायला देताना सुना आपपरभाव करू शकत नव्हत्या, कामचुकारपणा करू शकत नव्हत्या, आपली कामे दुसऱ्यावर टाकू शकत नव्हत्या. सर्व कामे प्रत्येकीला करावीच लागत. दुपारच्या वेळी मुलांचे बैठे खेळ किंवा क्वचित प्रसंगी मैदानी खेळ खेळले जात. अशा प्रकारे मुलांचे बालपण तर निसर्गामध्ये सहजगत्या घडत होते. या सगळ्याला आजीच्या मायेच्या सावलीचा आधार होता. आजीमुळे प्रत्येकाला भरभक्कम संरक्षण मिळाले होते. हे संरक्षण आगळेइतकेच भक्कम होते. म्हणूनच लेखकांनी आजी कुटुंबाचं आगळ असं म्हटलं आहे. धन्यवाद.